गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग 21. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. मामी लावण्या जेवणाची ताटं किचनमधूनच तयार करून बाहेर हॉलमध्ये घेऊन येतात. घर छोटं असतं मामाचं, त्यामुळे किचन हॉल असं जवळजवळ असतं सगळं. राघव बोलतो लावण्याला, हात धुवायचे आहेत आम्हाला. लावण्या बोलते, या किचनमध्ये. ती राघव आणि अभि दोघांना किचनमध्ये घेऊन जाते किचन सिंकमध्ये हात धुण्यासाठी. अनु किचनमध्येच असते. अभिची नजर तर तो तिथे आल्यापासून ती नजरेस पडावी म्हणून आतुर असते. अभि किचनमध्ये येताना पाहतो अनुला. अभिला समोर पाहून धडधडतं तिला. ती लगेचच त्याच्याकडे पाठ करून उभी राहते. त्यात मामी असते किचनमध्ये. अनु अभिकडे पाठ करून उभी राहते तशा अभिच्या कपाळाच्या शिरा फुगतात रागाने. तो काहीच न बोलता हात धुवून जेवण्यासाठी हॉलमध्ये जातो. पाहुणा होता ना तो तिथे, म्हणून कसंतरी कंट्रोल केलं त्याने स्वतःवर. तो तिचा खूप राग तिरस्कार करत असतो आणि तिला पाहावं असंही वाटत असतं त्याला. काय चालू आहे त्याचं त्याचंच त्याला कळत नसावं बहुतेक. मामी बोलते अनुला, अनुजा तू बेडरूममध्ये जाऊन बस, इथे आता काही काम नाहीये तुझे. अनु बेडरूममध्ये जाऊ लागते. अभि पाहतो तिला जेवताना ती बेडरूममध्ये गेलेली. तो मनातच हिला नाही जेवायचं का विचार करत असतो. तेवढ्यात लावण्या काही हवं नको ते विचारते राघव आणि अभिला जेवताना. त्यामुळे अभिच्या मनातील तिचे विचार गायब होतात. जेवण उरकल्यानंतर फिरायला जायचं असं ठरलं होतं राघव आणि लावण्याचं. त्यांची जेवणं उरकल्यावर मामा बोलतात, लावण्या आता तुम्ही जेवून घ्या, बाहेर जायचं आहे ना तुम्हाला. लावण्या हो पप्पा बोलते. जेवणानंतर राघव अभि मामाच्या गप्पा रंगतात हॉलमध्ये. लावण्या किचनमध्ये आल्यावर तिच्या मम्मीला बोलते, अनु कुठे आहे? मामी बोलते, लावू मीच तिला थोडा वेळ आराम करायला सांगितलंय, ती बेडरूममध्ये असेल, जा बोलवून आण तिला. लावण्या जाते अनुला बोलवायला. अनु खिडकीतून बाहेर पाहत असते. लावण्या अनुला आवाज देत बोलते, अनु जेवायचं नाही का तुला? चल पटकन जेवायला.
खूप भूक लागले मला. अनु हो चल दी बोलते. लावण्याच्या डोक्यात काहीतरी विचार येतो. ती अनुजवळ जात बोलते, एकच मिनिट थांब जरा. आता ती अनुची साडी, केस व्यवस्थित करत बोलते, अगं तुझा नवरा आला आहे बाहेर, त्याला भेटायचं नाही का तुला? वाट पाहत असेल तो तुझी, कधी बायको येते मला भेटायला. एवढ्या सुंदर बायकोला कोणत्या नवऱ्याला भेटावंसं नाही वाटणार? चल मी तुला घेऊन जाते त्याच्याकडे. अनु बोलते, दी मला नाही भेटायचं त्यांना, तुला माहिती आहे ना मला भीती वाटते त्यांची. लावण्या बोलते, नको घाबरू अनु, मी आहे ना, चल भेटवते मी तुला त्याला. लावण्या अनुचा हात धरून तिला बेडरूममधून हॉलमध्ये घेऊन येते. त्या दोघी तिथे आलेल्या पाहून राघव, अभि, मामा त्या दोघींकडे पाहू लागतात. राघव काही क्षण अनुकडे पाहत राहतो. मूर्तिमंत सौंदर्य ठासून भरलेली सौंदर्याची खाण होती अनु. लावण्या राघवला अनुची ओळख करून देते. राघव, ही माझ्या आत्याची मुलगी अनुजा. अनुला सांगते, अनु हा राघव. राघव तर पापणी न लवता पाहतच राहतो अनुच्या गुलाबी चेहऱ्याकडे. अभि राघवला अनुकडे एकटक पाहताना पाहतो आणि जलस फील करतो. राघव त्याचा मित्र असतो तरी त्या क्षणी अभिला राघवचा राग येतो. त्याच्या बायकोकडे पाहत असतो ना राघव म्हणून. पण राघवला कुठे माहिती असतं अनु अभिची बायको आहे ते. लावण्याने मुद्दामच अभिसमोर अनुची तिच्या आत्याची मुलगी म्हणून ओळख करून दिली होती. लावण्या, अनु किचनमध्ये जातात जेवणासाठी. मामाला कोणाचा तरी कॉल येतो, तो घराबाहेर जाऊन बोलू लागतो. राघव अभिला बोलतो, अरे यार कसली भारी दिसते ही लावण्याच्या आत्याची मुलगी बघ. टवटवीत गुलाबाच्या फुलासारखी. मला लांब केसांच्या मुली खूप आवडतात. लावण्याचे केस आहेत लांब पण तिचे केस पाहिलेस का तू? किती रेशमी, मुलायम आहेत आणि लेंथ तर बघ किती आहे त्यांची. लावण्याच्या अगोदर ही भेटली असती मला तर मी. अभि हाताच्या मुठी जोरात आवळतो आणि कसातरी स्वतःचा राग कंट्रोल करत असतो तो. राघव पुढे काही बोलणार तर अभि बोलतो, उरकला ना कार्यक्रम? निघायचं का आता? का आणखी काही शिल्लक आहे? राघव बोलतो, हो यार.
एवढी कसली घाई आहे तुला? थांब जरा, लावण्याला घेऊन फिरायला जायचं आहे आणि तूही येणार आहेस आमच्यासोबत. अभि बोलतो, नाही, मी येऊ का? मला ऑफिसमध्ये काम आहे. राघव बोलतो, नाही, मी तुला कालच सांगितलं होतं, तू तुझं काम मागे कशाला ठेवलंस? आता मला काहीच कारण देऊ नकोस. तुला पण यायचं आहे आमच्यासोबत. त्यावर अभि बोलतो, नको, तुमच्या दोघांमध्ये मी कशाला? राघव बोलतो, एकट्याला कुठे यायचं आहे तुला? वहिनीला घेऊन चल. अभि काही न बोलता शांतच बसतो. तसा राघवचा स्वभाव माहिती असतो अभिला. तो फ्री माइंडचा असतो. एखादी गोष्ट पटकन बोलतो पण मनात काही नसतं त्याच्या. पण तो अनुविषयी बोलत होता म्हणून अभिचा पारा चढलेला. राघवला आठवतं अभिला लावण्याचे पप्पा जावई बोललेले. राघव अभिला लगेच विचारतो, अभि तू यांचा जावई कसा? लावण्याला तर बहीण नाहीये. तुझं आणि यांचं रिलेशन आहे का काही? अभि फक्त हो बोलतो. तेवढ्यात बाहेरून मामा येतात. राघव आणि अभिचं बोलणं अर्धवट राहून दुसऱ्याच विषयावर गप्पा चालू होतात त्यांच्या. लावण्या, तिची मम्मी आणि अनु जेवायला बसलेल्या असतात. जेवण झाल्यानंतर लावण्या तिच्या पप्पांना विचारते, पप्पा जाऊ का मी बाहेर फिरायला? ते हो बोलतात. पण घरी वेळेत या, मी नाहीये घरी. जास्त वेळ लावू नका बोलतात लावण्याचे पप्पा. लावण्या हो पप्पा बोलून राघवकडे पाहून त्याला गोड स्माईल पास करते. तोही तिच्याकडे पाहत असतो. अभि त्यांच्याकडे पाहून मनातच बोलतो, या राघवला झाले तरी काय? वेडा झालाय हिच्या मागे. लावण्या हसतच निघून जाते त्यांच्या समोरून. अभि राघवकडे त्याच्या दोन्ही भिवया वर करून पाहत असतो. तसा राघव अभिकडे पाहून हसत बोलतो, काय झालं यार? अभि बोलतो, मला नाही काय झाले, जे काही झाले आहे ते तुला झाले आहे. तुला काय झाले ते सांग. आल्यापासून पाहतोय काय चाललंय तुझं? राघव हसत अभिला बोलतो, असं काय बोलतोस यार अभि? खरंच तुला काही कळत नाहीये का? लग्न झालंय ना तुझं? तू या सर्व प्रोसेसमधून गेला आहेस ना? तुझं लग्न ठरताना काय मूग गिळून गप्प बसलेलास काय तू? तू तुझ्या बायकोसोबत हसला पण नाहीस का? राघवच्या बोलण्यावर अभि डोळे फिरवतो. राघव बोलतो, ए अभि, तुला माहिती आहे ना असे डोळे गोल गोल फिरवलेले मला अजिबात आवडत नाही. प्लीज पुन्हा असे डोळे फिरवू नकोस माझ्यासमोर. अभि आता बारीक डोळे करून राघवकडे पाहत असतो. राघव अभिला बोलतो, चिल यार, प्लीज आता तू चिडू नकोस.
दोघांचं हळूहळू धुसूरफुसूर चाललेलं केव्हापासून. म्हणून मामा त्यांच्या मोबाईलमध्ये पाहण्यात स्वतःला व्यस्त ठेवतात. अनु लावण्या दी सोबत बाहेर फिरायला जाण्यासाठी तयार नसते. पण लावण्या जास्तच आग्रह करत असते, चल माझ्यासोबत, येऊयात आपण लवकर घरी परत, बोलत असते ती अनुला. हे काय विचार करतील माझ्याविषयी तिला नसतं माहिती अभि पण राघवसोबत येणार आहे ते. नको जायला ती स्वतःशीच पुटपुटते. ती बोलते, ऐक ना दी, मी नाही येत, तू जा ना. पण लावण्या दी तिचं काही एक ऐकायला तयार नव्हती. लावण्या दी बोलते, अनु तू आलीच आहेस आमच्याकडे म्हणून तुला घेऊन जात आहे मी, नाही तर कशाला तुला घेऊन गेली असती. लावण्या थोडं चिडत बोलते. मग अनु शांत बसते. नेसलेल्या साड्यांवरच दोघेही जाणार असतात. लावण्या तिचा आणि अनुचा मेकअप थोडा व्यवस्थित करून चल निघायचं का अनुला विचारते. अनु काही न बोलता लावण्या दीकडे पाहत असते. लावण्या बोलते, ओ हो अनु, किती तो विचार करते. चल मी एवढा विचार केला असता तर माझं काय झालं असतं. ती अनुला ओढतच हॉलमध्ये घेऊन येते. त्या दोघी बाहेर हॉलमध्ये आल्यावर अभि अनुवर एक कटाक्ष टाकतो. तीही त्याच्याकडेच पाहत असते. तो मनातच ही पण यांच्यासोबत जाते की काय बोलतो. अभिची तीक्ष्ण धारदार नजर पाहून अनु त्याच्यापासून नजर चोरत खाली जमिनीकडे पाहते. लावण्याच्या हातातून तिचा हात काढून घेते अनु. अभि सोफ्यावरून ताडकन उठतो. त्याच्यामागे राघव लगेचच उठतो. चला येतो मामा बोलून मामांना नमस्कार करून अभि घराबाहेर पडतो. अनु अभिला चांगलंच ओळखायला लागलेली. ती तिच्या दीसोबत चाललेली ते अभिला आवडलं नाही ते समजतं तिला. पण अनु आता परत कितीही वेळेस मी नाही येत लावण्या दीला बोलली तरी तिची दी तिचं काही एक ऐकणार नाही हे माहिती होतं अनुला. अनुच्या सतत ना च्या पाढ्यामुळे दी नाराज होईल असं वाटत होतं तिला. आज लावण्या खूप आनंदात होती. अनुला आज दीला नाराज करायचं नव्हतं. ती लावण्या दीसोबत मामाच्या घराबाहेर पडत असते. अभि पहिलाच जाऊन कारमध्ये बसलेला. का कुणास ठाऊक त्याची खूप चिडचिड होत होती अनुला लावण्यासोबत पाहून. तिला काय गरज आहे यांच्यामध्ये येण्याची? तो काहीतरी कारण सांगून ऑफिसला निघून जाणार होता. पण आता अनुला येताना पाहून त्यांनी त्याचं जाणं कॅन्सल केलं किंवा त्याला करावं लागलं म्हणून चिडला होता तो खूप मनातून अनुवर. कारमध्ये बसून तो समोरून येणाऱ्या त्या तिघींना पाहत होता. लावण्या आणि अनु हात धरूनच चालत होत्या. राघव जाऊन त्याच्या कारमध्ये ड्रायव्हिंग सीटवर बसतो. अभि अजूनही एकटक पाहत असतो अनुकडे. तिला राघवच्या कारकडे जाताना पाहून याचे डोळे बटाट्याएवढे मोठे झाले. याचं कसं होतं तिला काही न बोलता याच्या मनातील तिला आपोआप कळावं आणि तिने त्याच्या बाजूच्या सीटवर येऊन बसावं. भाव तर काहीच देत नव्हता बायकोला आणि अपेक्षा बघा रावसाहेबाच्या. आणि इकडे लावण्या अनुचा हात सोडायला तयार नव्हती. बिचाऱ्या अनुचं मधल्यामध्ये सँडविच होत होतं. त्या दोघी राघवच्या कारमध्ये बसणार असतात तर अभि त्याच्या कारमधून बाहेर येऊन अनुकडे यायला निघतो. दोघीजणी राघवच्या कारमध्ये मागे बसणार होत्या. पहिली लावण्या बसते, आता अनु बसणार असते. तिने कारमध्ये एक पाय टाकला होता. तिचा दुसरा पाय ती कारमध्ये ठेवण्यासाठी उचलणार तर अगोदरच अभि तिचा हात पकडतो आणि अनुला जोरात कारमधून बाहेर खेचतो. ती घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहत असते. राघव जो समोर बघत असतो तो मागे फिरून बघतो. अभि का असा वागतोय? अभिचं वागणं त्याला कळतच नव्हतं. लावण्या दी लगेच कारमधून बाहेर येते. ती ओरडते अभिवर, ही कोणती पद्धत आहे? त्याला रागाने बोलते. अभिला लावण्यासोबत वाद घालायचा नसतो. तो लावण्याला बोलतो, अनुजा माझ्यासोबत माझ्या कारमध्ये बसेल. एवढं बोलून तो अनुचा हात घट्ट पकडून तिला त्याच्या कारकडे घेऊन जाऊ लागतो. हे सगळं इतक्या कमी वेळात झालं की अनु तोंडातून काही शब्द काढणार त्याआधीच ती अभिच्या कारमध्ये होती. अभि ड्रायव्हिंग सीटवर बसला होता. बसल्या बसल्या त्याने एक नजर अनुवर टाकली. घाबरल्यासारखी वाटली त्याला. इकडे तिकडे कुठेच न पाहता खाली बघत होती ती. साडीचा पदर गच्च हातात धरला होता तिने. अभि त्याच्या भारदस्त वजनदार आवाजात बोलतो, फिरण्यासाठी आलेस का इकडे? ती काहीच बोलत नाही. तो पुन्हा बोलतो, त्या दोघांमध्ये तुझं काय काम? त्यांचं लग्न ठरल्यात जमा आहे. त्यांना प्रायव्हसी हवी असेल. तू त्यांच्यामध्ये जाऊन त्यांच्या आनंदाला विरजण लावत आहेस का? अनु मनातच यांच्यात 10 हत्तीचं बळ आलेलं दिसतंय. पण मला नाही लागायचं यांच्यासोबत. मला एवढंही कळत नाही असं वाटतंय का यांना? ती विचार करून खिडकीतून बाहेर पाहत असते आता. तो तिच्याकडे पाहतो. खूप शांतता होती तिच्या चेहऱ्यावर. मग तो तिला काही न बोलता समोर पाहू लागतो.
लावण्या राघवच्या बाजूच्या सीटवर बसते. रागाने लालबुंद झालेली असते ती. अभि अनुला त्याच्या कारमध्ये घेऊन गेलेला असतो म्हणून राघव बोलतो, लावू, ती तुझ्या आत्याची मुलगी आहे ना? अभि तिचा हात पकडून घेऊन गेला म्हणजे अभिची ती वाईफ. तो पुढे बोलणार असतो तर लावण्या बोलते, बरोबर ओळखलं तू राघव. तो तिरसट माणूस अनुचा नवरा आहे. राघव काय लांबवतच बोलतो जरा. लावण्या राघवला बोलते, तू एवढा आश्चर्याने का विचारत आहेस? राघव मनातल्या मनात घुटक्या गिळू लागतो. मगाशी तो अभिसमोर त्याच्याच बायकोला टवटवीत गुलाबाचं फूल म्हटलेला आठवतं त्याला. तेवढ्यात लावण्या पुन्हा राघवला बोलते, राघव, तुला काय झालं? तू कसला विचार करत आहेस? तुला सांगितलं नाही का तुझ्या मित्राने अनु त्याची बायको आहे ते? तीच बोलते, सांगेल तरी कसा ना तो तुला? त्याला अनु आवडत नाही. लाज वाटली असेल त्याला अनु त्याची बायको आहे ते तुला सांगायला. राघव बोलतो, काही काय बोलते लावू तू अभिबद्दल? त्याला का त्याच्या बायकोची ओळख करून द्यायची लाज वाटेल? किती सुंदर आहे ती. लावण्या राघवला बोलते, हो का? नाही वाटत का त्याला लाज? मग का नाही अजून त्याची बायको असल्याची ओळख करून दिली त्याने तुला? राघव काही न बोलता शांत होतो. काही सेकंदातच राघव पुन्हा लावण्याला बोलतो, तुला कसं माहिती ती त्याला आवडत नाही ते? दिसायला तर छान आहे ती असं असताना. लावण्या बोलते, नुसती छान नाही ती खूप सुंदर अप्रतिम आहे. हो आहे ती अप्रतिम, पण अभिला का नाही आवडत मग ती? राघव लावण्याला विचारतो. ती बोलते, माहीत नाही त्याचा काय प्रॉब्लेम आहे ते. पण त्यामुळे बिचाऱ्या अनुला खूप त्रास होत आहे. तिच्या लग्नाच्या वेळेस मी तिच्यासोबत होती म्हणून मला माहिती पडलं. बाकी कोणालाच माहिती नाही त्यांच्या नात्यातील सत्यता. तिने मला शपथ घातली आहे कोणाला काही सांगू नको म्हणून. असं आहे तर सगळं, राघव बोलतो. लावण्या बोलते, जाऊ दे तुझ्या मित्राचा विषय. अनुचं वाईट वाटतं मला इतकंच. राघवला पहिल्यापासून माहिती असतं अभिला लग्न, बायको, संसार या गोष्टीत इंटरेस्ट नसतो ते. पण ते कॉलेज टाईममध्ये होतं सगळं. आता अभिचं लग्न झाल्याचं कळलं होतं राघवला. त्याला वाटलं बदलला असेल तो थोडाफार. पण काहीच बदलला नाही तो लावण्याच्या बोलण्यावरून.
कळतं राघवला. ते दोघे आता अभिचा विषय स्टॉप करून त्यांच्याविषयी बोलू लागतात. राघवच्या कारला फॉलो करत अभि चालला होता. आता लावण्या विचारते राघवला, कुठे जायचं आपण? राघवला माहिती होतं कॉलेज टाईममध्ये असताना खूप कंटाळा आला किंवा त्याला आणि अभिला एकांतात गप्पा मारायच्या असतील तर ते समुद्राच्या सानिध्यात येऊन तासनतास गप्पा मारायचे. त्यांना वेळेचं भान नाही राहायचं. एवढ्या खोल गप्पा रंगायच्या त्यांच्या त्या निळसर समुद्रकिनाऱ्यावर. राघव लावण्याला बोलतो, गिरगाव चौपाटीवर जाऊयात. लावण्याला आवडतं चौपाटीला जायला. ती खुश होते. ती हसतच राघवला ठीक आहे मला आवडेल बोलते. राघव लावण्याकडे पाहून स्माईल देतो. पुन्हा कार ड्राईव्ह करू लागतो. लंचनंतर निघाले होते ते. अर्थात त्यावेळेत चौपाटीवर खूप गर्दी असणार होती. पोहोचतात ते सर्व आता तिथे. तिथे पोहोचतोपर्यंत लावण्या आणि राघव खूप गप्पा मारत होते. पण अनु आणि अभि काही न बोलता शांत पोहोचले होते. अभि कारमधून उतरून अनुच्या बाजूचा डोअर ओपन करतो. अनु कारमधून बाहेर येते. लावण्या अनुकडे धावत येऊन अनुचा हात पकडते. हळूच विचारते ती अनुला, तुझ्या डेव्हिलने काही त्रास नाही दिला ना तुला म्हणून? अनु नाही बोलते. अनु लावण्याचा हात पकडून थोडं पळत समुद्राजवळ जाऊ लागते. हे दोघे त्यांच्या मागून. राघव ओरडतो मागून, लावू जरा हळू, पडाल साडीत पाय अडकून. पण आता खूप एन्जॉय करायचं होतं त्यांना. राघवचे शब्द लावण्याच्या कानात शिरत नव्हते आता. चौपाटीवर ओहोटीची वेळ असल्यामुळे समुद्राचे पाणी खोल खाली गेलं होतं. खूप सारे लोक समुद्राच्या वाळूत एन्जॉय करत होते. प्रचंड मोठा निळसर अथांग समुद्र ज्याला काही सीमाच नव्हती असा. आज अनु पहिल्यांदाच जवळून पाहत होती तो भव्य समुद्र. एवढा मोठा समुद्र पाहून अनु थक्क होते. ती लावण्या दीला बोलते, दी खूप छान आहे समुद्र. लावण्या बोलते अनुला, हो खूप छान आहे. ए अनु ते तिकडे पहा उंट. ती अनुला बोलते, अनु माझी खूप इच्छा होती लहानपणापासून मी माझ्या होणाऱ्या नवऱ्यासोबत लग्नाअगोदर जोडीने उंटावर बसून इथे फेरफटका मारेल. आज मी माझी इच्छा पूर्ण करून घेणार आहे राघवकडून. मम्मी पप्पांसोबत खूप वेळेस आले मी चौपाटीला. अनु इथला बर्फाचा गोळा, भेळ, नारळ पाणी खाण्यात एक वेगळीच मजा असते.
अनु, पायातील चप्पल लवकर काढ आणि चल धावत या वाळूवरून. बघ अनवाणी चालायला किती मस्त वाटतंय ते. अनुला पण आवडतं. ती पण लावण्यासोबत तिचा हात पकडून धावू लागलेली. त्या दोघी धावत असतात, गोल फिरत असतात, उड्या मारत असतात, मोठमोठ्याने हसत असतात. लावण्या दी सोबत मज्जा करत असताना थोड्या वेळासाठी अभिला विसरलेली असते अनु. सूर्याच्या किरणात अनुचं सौंदर्य खुलून दिसत होतं. तिच्या चेहऱ्यावरील अपार तेज चमकत होतं. सोन्यासारखीच दिसत होती ती. त्यात मनमोकळेपणाने हसत होती. अभि तर तिला एकटक पाहण्यात हरवला होता. त्याच्या बाजूला राघव आहे त्याचंही भान राहिलं नव्हतं अभिला. राघव हाताची घडी घालून अभिकडे पाहत होता. राघवला अभिला अजिबात डिस्टर्ब करायचं नव्हतं. पण शेवटी न राहून राघव बोलतो, वहिनी खूप सुंदर आहे. तसा अभि पटकन हो ती खूप सुंदर आहे बोलतो. बस फक्त सुंदर आहे इतकंच? राघव अभिला बोलतो, वहिनीची ओळख का करून नाही दिलीस तू माझ्याशी? अभि बोलतो, सोड राघव हा विषय, चल आपण आपल्या जागेवर बसू. ते जातच असतात तर लावण्या धावत येते. राघवचा हात पकडून बोलते, राघव कुठे चाललास तू? चल मला त्या उंटावर बसायचं आहे तुझ्यासोबत. अगं पण आत्ताच आलोत ना आपण, बसूयात थोड्या वेळाने, राघव लावण्याला बोलतो. लावण्या राघवजवळ हट्ट करत बोलते, आपण पहिलं उंटावर बसूयात, नंतर इथे बसूयात. ती राघवचा हात घट्ट पकडून धावत त्या उंटाच्या दिशेने जाऊ लागते आणि जोरात अनुला आवाज देऊन बोलते, अनु तू तुझ्या मिस्टरांसोबत थांब, आम्ही येतो जाऊन पटकन. राघव आणि लावण्या निघून जातात. आता राहतात तिथे अनु आणि अभि. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.